बीड जेलमध्ये बंद असलेला वाल्मिक कराड पण तो जेलमधूनही बाहेरच्या जगात सक्रिय आहे, असा खळबळजनक दावा खुद्द अंबादास दानवे यांनी केला आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात आरोपी असलेला वाल्मिक कराड सध्या बीड जिल्हा कारागृहात शिक्षा भोगतोय. पण विरोधकाचा असा आरोप आहे की त्याला जेलमध्ये VIP treatment दिली जात आहे. आता विधान परिषदेची विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली आहे. एका व्यक्तीला कारागृहात खुद्द वाल्मिक कराडने फोन केला होता. अंबादास दानवे म्हणाले, मी हे 3 महिन्यापूर्वीच सांगितलं होतं. आता या प्रकरणाची सखोल चौकशी झालीच पाहिजे. दरम्यान संजय शिरसाट आणि माधुरी मिसाळ यांच्या वादावरही अंबादास दानवे यांनी स्पष्ट प्रतिक्रिया दिली आहे की राज्यमंत्री किंवा कॅबिनेट मंत्री कोण बैठक घेतंय यावर वाद नको, काम महत्वाचं आहे. वाल्मिक कराड सारखा गंभीर गुन्हेगार जेलमध्ये असूनही बाहेरचा संपर्क ठेवू शकतो, मग कायदेशीर यंत्रणा कुठे गेली आहे? VIP ट्रीटमेंटचा अर्थ काय आहे? हे प्रश्न आता जनतेच्या मनात आहेत.